श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बऱ्याचशाच ताईंचे रिप्लाय पेंडिंग असतील तर काळजी करू नका, कुरिअर पेंडिंग असेल तर काळजी करू नका, कारण स्वामी मूर्ती आर्टचं बघा नवीन शॉपचं शिफ्टिंग चालू आहे. बघू शकता, हा पसारा बघून तुम्हाला कळेलच की आपलं काम चालू आहे. तर इकडे बघा स्वामींच्या मूर्त्या वगैरे इथं ठेवलेल्या आहेत. तर आमचं सगळं शॉप लावायचं काम चालू आहे बरं का. हे बघू शकता तुम्ही, लवकरच तुम्हाला व्हिजिट मिळणार आहे आणि लवकरच स्वामी मूर्ती आर्टचं काम चालू होणार आहे. त्याच बघू शकता हे आपल्याकडे कुरिअर म्हणजे शिफ्टिंगवाले आपण हे केले होते, कारण कसं आहे अगदी व्यवस्थित ते सगळ्या गोष्टी भरतात आणि आणतात. हे बघा असे मोठे आपल्याकडं रॅक आहेत बरं का हे शिफ्टिंगसाठी, कारण कसं आहे की एवढं मोठं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप आणि शिफ्टिंग किती मोठं असेल विचार करा, म्हणजे जवळपास दिवस अख्खा सामान आणण्यातच जाणार आहे. त्यांची गाडीसुद्धा असते बरं का. तर हे बघा असं सुंदर असं स्वामी मूर्ती आर्टचं शॉपचं शिफ्टिंग चालू आहे. तर अख्खा फ्लोअरवरती स्वामी मूर्ती आर्ट शॉप आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि काम अजून चालू आहे बरं का. हे बघा इथं सुद्धा आपले बॉक्स ठेवलेले आहेत स्वामी मूर्ती आर्टचे. तर जवळपास संध्याकाळपर्यंत म्हणजे जवळपास एक वीस ट्रिपा होतील एवढं सामान आहे. तर ब्रासचं काही सामान कमी नाही आहे, जवळपास म्हणाय गेलं तर ऐंशी नव्वद लाखाचा सगळा माल आहे, त्यामुळं तो लावायला सुद्धा वेळ लागणार आहे बरं का. आणि समजून घ्याल तुम्ही सगळे अशी मी आशा व्यक्त करते. तर इथं आपला स्टाफ रूम सगळा बसणार आहे, जसं की लॉजिस्टिक एक मुलगी आहे ती कुरिअरचं काम बघणार आहे. आपण अकाउंटंटसुद्धा एक तारखेपासून नवीन आपल्याकडे जॉईन होत आहेत, ते इथं अकाउंटचं काम करणार आहेत. तुम्हाला कसं ट्रॅकिंग I D वगैरे प्रत्येकाला हवा असतो, लवकर फास्ट सर्व्हिस हवी असते, त्यामुळे खास आपण इथं जागेवरती एक माणूस हायर केलेला आहे. इकडं आपलं व्हिजिट चालू होणार आहे. आहे आमचे काका बघा. तर काम चालू आहे बरं का, अजून आपण शॉपचं भरपूरसं काम पेंडिंग आहे. तर बऱ्याचशाच ताईंना व्हिजिट करायची आहे, सकाळपासून मेसेज खूप चालू आहेत, पण नवीन शॉपला सध्या व्हिजिट आपण देणार नाही आहे, कारण कसं आहे सामान वगैरे लावण्याचं काम झाल्यावरती शॉपला तुम्हाला अगदी व्हिजिट निवांत मिळणार आहे बरं का. कारण कसं आहे डिस्प्ले इंटेरियरचं काम अजून बाकी आहे, त्यासोबत आपल्या शॉपची पूजासुद्धा करायची आहे, पण शिफ्टिंग करून घेतलं, कारण कसं आहे काम थांबलं नाही पाहिजे. कारण कसं असतं एक दोन दिवस जरी काम थांबलं तरीसुद्धा खूप लोड येतो बरं का, आणि प्रत्येकालाच वेळेवरती ऑर्डर मिळेल, काळजी करू नका. तर असं हे स्वामी मूर्ती आर्टचं आपलं शिफ्टिंग चालू आहे, सर्वांनी काळजी करू नका, प्रत्येकाला कुरिअर हे मिळणार आहे. तर हे असं बघा आपलं शिफ्टिंगचं काम चालू आहे. आता मांडण्या काही वेळात येतील. तर हे बघा क्वांटिटी मालाची तुम्हाला नेहमी बघायला मिळत नाही. तर हे बघा ब्रासलेटची क्वांटिटी भरपूर आहे बरं का, जे की फिरोजा ब्रासलेट जे मी घातलेलं आहे, आपलं संरक्षण होतं. हातामध्ये बघा ॲमेथिस जो आहे तो सुद्धा खूप चांगला आहे आणि मनी मॅग्नेट पॅरेट. तर हे सगळे असे एकूण ब्रासलेट आहेत बरं का. आणि असं हे आपलं सामान आहे. तर स्वामींच्या बघा मूर्त्या भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत. तर हे सगळं सामान लावल्यानंतर पुन्हा एकदा शॉपची तुम्हाला टूर बघायला मिळेल आपल्या स्वामी मूर्ती आर्टची, कारण अजून एखादा महिना लागेल. कारण कसं आहे सेल्फ वगैरे आपल्याला बसवायचे आहेत, कारण शेल्फ हा काचेचा असणार आहे. जसं की तुम्ही मॉलमध्ये वगैरे खरेदी करायला कसं जाता, तुम्हाला किती छान वाटतं. तर तुमच्या सर्वांचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला एका महिन्याने आपलं शॉप प्रॉपर दिसेल बरं का लावलेलं. तर कामच चालू आहे आपल्या शॉपचं.
आणि आपलं जे शॉप आहे ते चिंतामणी चौक वाल्हेकर वाडीला आहे, त्यामुळं तुम्ही सुद्धा व्हिजिट शॉपला करू शकता. जेव्हा व्हिजिट चालू होईल तेव्हा तुम्ही शॉपला अगदी व्हिजिट करू शकता. तर स्वामींच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे सगळं शक्य झालेलं आहे बरं का. कारण तुमचे सर्वांचे आशीर्वाद, स्वामी माऊलींची कृपा. हे बघा, हे दोन मॅनेजर आहेत. हे बघा, वंदना मॅनेजर, मनीषा मॅनेजर. हे बघा, ओय कुस्तीला जायचंय काय बांधून? अ बघा, अशी आमची टीम आहे बरं का. आणि तुमच्या सर्वांची साथ आहे, स्वामींचा कृपा आशीर्वाद आहे, म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद. आणि लवकरच तुम्हाला शॉपला व्हिजिट पण करता येईल. आणि तुम्हाला कसं आलं की बसायला अडचण व्हायची, कारण व्हिडिओ तिथंच, व्हिजिट तिथंच, सगळं तिथंच चालायचं. त्यामुळे तुमच्या सर्वांची अगदी व्यवस्थित सोय होईल आणि तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. कारण हे सगळं स्वामींच्या कृपा आशीर्वादातून, कारण दोन हजार पंचवीस हे माझ्यासाठी खूप लकी आणि चांगलं चालू. कारण प्रत्येक वर्षी स्वामी काहीतरी नवीन देतात. तर एका वर्षी घरातून बिझनेस चालू केला, दुसऱ्या वर्षी शॉप घेतलं स्वामींनी, तिसऱ्या वर्षी मोठं शॉप घेतलं. म्हणजे कर्म चांगलं पाहिजे बरं का. ज्यांचं कर्म प्रामाणिक आहे, कष्ट प्रामाणिक आहे, त्यांचं कायम चांगलं होतं, कारण कर्माचा हिशोब होतो. त्यामुळे बघा, कधी कोणाचं वाईट करायचं नाही आणि जे असेल ते स्वतःच आपलं स्वतःचंच असावं. कारण कसं असतं, स्वतःचं कष्टाचं कधीच पुरत नाही आणि लोकांचं म्हणजे कष्टाचं जे असतं तेच आपलं असावं बरं का, दुसऱ्याचं कधी पुरत नाही. कष्टाची अर्धी भाकरी असली तर ती आपली असावी. त्यामुळे तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आणि तुमच्या साथीमुळे एवढं मोठं आपलं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप चालू झाले. तर बघा, एक शिफ्टिंगला अजून दोन दिवस वेळ लागेल, सर्वांना रिप्लाय मिळेल, काळजी करू नका. धन्यवाद.